अरे, सासूबाईंचा फोन आलाय. हॅलो.
बेटा, व्हिडिओ खूप छान झाला बरं.
Thank you mummy.
आणि ऍक्टिंग पण जबरदस्त केली.
हे पण तेच म्हणत होते सकाळी की ॲक्टिंग खूप छान करतेस. Thank you mummy. आता मम्मीचा फोन आलाय माझ्या, कौतुक करण्यासाठीच असेल. <laughs> हॅलो, हां मम्मी.
हा काय व्हिडिओ टाकलाय ग माऊ तू डिप्रेशनचा?
काय?
आम्हाला नाही आवडला बरं का तुझ्या पप्पांना आणि मला बिलकुल नाही आवडला.
अगं बाई, डिप्रेशन.
आत्ताच्या आता डिलीट करतो व्हिडिओ. आणि काय डिप्रेशन? सगळ्या कामाला बाया असतात तुमच्या डिप्रेशन म्हणे.
अगं ऐकून तर घे. आ- अगं व्हिडिओ आहे तो फक्त, ॲक्टिंगचा व्हिडिओ येतो, ॲक्टिंगचा.
कामाच्या बाया सोडा तेव्हा तुमचं डिप्रेशन जाईल.
ॲक्टिंग केली मी त्याच्यामध्ये चांगली.
ऍक्टिंगच करायची होती तर तुझ्या पप्पांना एवढे पैसे काबर खर्च करायला लावले तू? हा, तुझे पप्पा दिवस रात्र पायी पायी जमा करून तुझी फीस भरत राहिले हे हा दिवस बघण्यासाठी का?
ऐकी तर लिहो माय.
युट्यूब म्हणे, युट्यूब आणि युट्यूब. तेव्हा सांगितलं असतं आम्हाला युट्यूब करायचंय तर कशाला तुला वीस हजार रुपये देऊन दिले असते कॅमेऱ्यासाठी? एवढे लाख रुपये खर्च केले असते का?
मस्त जॉब करत होती मी. मला कोणी सांगितलं लग्न करून टाक आणि लग्न झाल्या झाल्या म्हणे बाळ होऊ दे आमचं, आमचे डोळे तोपर्यंत आम्ही त्या बाळाला बघून कुठे जायचं होतं तुम्हाला? काय म्हटले तू? वीस हजार रुपयामध्ये कॅमेरा भेटतो असं? वीस हजारला भेटतो का? लाखो रुपये. मेडिकलपेक्षा ते कॉन्टेंट क्रिएटरचा जॉब आता मागून गेलेला आहे, तुला काय माहिती? त्याच्यामध्ये जास्त कॉम्पिटिशन आहे.
आमचं स्वप्न होतं ग तुला डॉक्टर करायचं आणि काय आजही दिवस बघावे लागताय ग.
अगं अगं मग जाऊ दे गड्या, तू आता सेंटिमेंटल नको मारू हा मम्मी मला.
काय ते व्हिडिओच्या मागे लागून गेली तू. तू आता जास्त डोक्यावर चढून गेलेली आम्हाला, तू मेंटल पण शब्द वापरायला लागली. पोरगी वाया चालली गेली ग, हातातून चालली गेली या व्हिडिओच्या पायरे.
जाऊ दे बरं, फोन ठेव बरं तू. आणि या वर्षी काय मला वडे पापड आणि लोणचं देऊ नको, मी माझं माझं इकडे लोणचं घालून घेईल. आणि मी आखाजीला पण येणार नाही, बघ मग तुझे कसे कामं होतात. ठेवते फोन. सगळा मूड खराब करून टाकला माझ्या मम्मीने माझा.